शादी.कॉमवर दोस्ती, लग्नाचे आमिष, मग बलात्कार करून फसवणूक करणाऱ्याला ठोकल्या बेड्या. नाशिक मुंबई नाका पोलीस ठाणे पोलिसांची कारवाई. शादी.कॉम, बेटर हाफ असे अनेक मॅट्रिमोनी साईटवर आरोपीने आपल्या वेगवेगळ्या नावाने अकाउंट ओपन करून अनेक महिलांची फसवणूक करून कोट्यवधी रुपयांचा चुना लावला. सविस्तर बातमी अशी की दिनांक 8 फेब्रुवारी 2025 ते 15 मे 2025 या कालावधी दरम्यान आरोपी मुस्तफा जोगिलकर शादी.कॉम या संकेतस्थळावरून ओळख करून फिर्यादी यांना लग्नाचे आमिष दाखवून आरोपी मुस्तफा जोगिलकर व त्याचे वडील मेहबूब उमर साहब जोगिलकर अशांना फिर्यादी व त्यांच्या कुटुंबियांशी लग्नाची बोलणी करून फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून आरोपी मुस्तफा मेहबूब जोगिलकर याने फिर्यादी यांच्याविरुद्ध शरीरसंबंध प्रस्थापित करून त्यांच्या कुटुंबाकडून वेळोवेळी Honda City car, Bullet motorcycle व रोख रक्कम 28,000 रुपये, 2,80,000 स्वीकारून फिर्यादी यांची फसवणूक केली. म्हणून मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर घटनेचं गांभीर्य पाहता पोलीस उप आयुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव यांनी लागलीच गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांना गुन्ह्याच्या अनुषंगाने सूचना दिल्या. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांनी नगरपालिका माननीय अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जिनेंद्र वाघ यांच्या नेतृत्वाखाली तपास पथक तयार करून पथकास सदर गुन्ह्यातील आरोपिताचा लवकरात लवकर शोध घेऊन ताब्यात घेण्याबाबत आदेशित केलं. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र वाघ यांचे तपास पथकाने मुस्तफा जोगिलकर यास पनवेल, जिल्हा नवी मुंबई येथून ताब्यात घेऊन मेहबूब उमर साहब जोगिलकर यास खामगाव, तालुका म्हसळा, जिल्हा रायगड येथून ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक केली आहे. अटक आरोपी मुस्तफा मेहबूब जोगिलकर हा शादी.कॉम, जीवनसाथी.com, बिझमॅच, बेटर हाफ, डिवोर्स मॅट्रिमोनी या संकेतस्थळावर मुस्तफा जोगिलकर उर्फ मुस्तफा खान उर्फ हर्षवर्धन मोहन पाटील या नावानं प्रोफाईल बनवून आणखी मुली व महिलांना लग्नाचे आमिष दाखवून आरोपी मेहबूब उमर साहाब जोगिलकर हा संबंधित मुलींच्या कुटुंबियांशी लग्नाची बोलणी करून आर्थिक फसवणूक करत असल्याचे तपासादरम्यान निष्पन्न झालं. आरोपितांना माननीय न्यायालयात रिमांडकामी हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना दिनांक 24 जून 2025पर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून आरोपीकडून होंडा सिटी कार व बुलेट मोटारसायकल हस्तगत करण्यात आली आहे. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आवाहन केले आहे की प्रत्येकाने असे फसवेगिरी करणाऱ्या व सायबर क्राईम करणाऱ्यांपासून सावध राहावे व ज्यांची या आरोपीने फसवणूक केली असेल त्यांनी नाशिक पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन केले असून मुंबई नाका पोलिसांनी केलेल्या कारवाईचे कौतुक केले आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र वाघ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजू टेमकर, अरुण होंडे, सागर जाधव यांच्या पथकाने केलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास जितेंद्र वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक हे करीत आहेत. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.
दिनांक 11/5/2025 रोजी मुंबई नाका पोलीस ठाणे येथे एक फसवणुकीचा अर्ज प्राप्त झाला की लग्नाचं आमिष देऊन आर्थिक फसवणूक करण्यात आलेली आहे. अर्जाचं गांभीर्य बघून अर्जदार यांना बोलवण्यात आलं. माननीय उपणी सर यांनी माननीय पोलीस आयुक्त प्रवीण मंडळिक यांची परवानगी घेऊन तात्काळ तो गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्हा नोंद केल्यानंतर आम्ही तपास सुरू केला. तपास सुरू केला तर त्याच्यात असं लक्षात आलं की आरोपिताने फिर्यादी यांना शादी.कॉमवरती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. त्यांचं व्हॉट्सअपवर बोलणं झालं. त्याच्यानंतर त्यात बोलणं झाल्यानंतर आरोपिताच्या वडिलांनीही फिर्यादीशी आणि फिर्यादीच्या पालकांशी लग्नाबाबत बोलणी केली. या दरम्यान आरोपी हा पनवेलहून इकडं नाशिकला आला. नाशिकला आल्यानंतर तो आरोपीला वेगवेगळ्या हॉटेलमध्ये भेटत होता. तिथे त्यांचं भेटणं झालं. आरोपीने मी तुझ्याशी लग्न करणार म्हणून वचन दिले. त्यात त्याने फिर्यादी यांच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि असं 1 ते 1.5-2 महिन्याच्या कालावधीत त्याने आरोपितांना गोड बोलून त्यांच्याकडून एकूण 24 लाख रुपये त्यांना फिर्यादीला ऑनलाईन फायनान्स घेऊन काढायला लावले आणि ते त्याने फिर्यादींनी पैसे घेतले की तात्काळ तो त्याला स्वतःला ट्रान्सफर करून घेत होता. त्याच्यानंतर त्याला गाडी पाहिजे होती म्हणून त्याने फिर्यादींना सांगितले की मला एक होंडा सिटी कार पाहिजे. फिर्यादींनी स्वतः कर्ज घेतलं, फायनान्स घेतला, एक होंडा सिटी कार घेतली. त्याच्यानंतर पुन्हा तो बोला मला बुलेट पाहिजे. त्याच्यानंतर फिर्यादीने त्याचं ऐकलं, त्यांच्या भावाच्या नावावर ते बुलेट घेतली. एवढं घेतल्यानंतर आरोपी हा बुलेट होंडा सिटी कार आणि बुलेट घेऊन गेला. गेला तर तो फिर्यादी यांना पुन्हा काही कॉन्टॅक्ट करत नव्हता. फिर्यादीने आरोपी त्याच्या वडिलांशी संपर्क केला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता मी काय करणार, माझा मुलगा नाही म्हणतो तर. त्याच्यानंतर मग फिर्यादी मुंबई नाका पोलीस स्टेशनला आल्या. आम्ही गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर आम्हाला असं कळलं की आरोपीची मोडस ऑपरेंडिस आहे. तो जीवन साथी.com, शादी.com, मुज मॅच या साईटवर स्वतःची प्रोफाईल तयार करतो मुस्तफा मोहम्मद जोगिलकर या नावाने. कधीतरी मुस्तफा मोहम्मद खान म्हणून, नाहीतर कधी हर्षवर्धन मोहन पाटील म्हणून या नावाने तो प्रोफाईल अपलोड करतो आणि महिलांशी तो संपर्क करतो. संपर्क केल्यानंतर त्या महिलांशी अत्यंत गोड बोलून त्यांची फसवणूक करतो, त्यांच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करतो आणि त्याने त्यांना पैसे मिळाले, त्याचं इप्सित साध्य झालं की तो त्या महिलांना सोडून जातो. हे आमचं लक्षात आल्यानंतर आम्ही आरोपिताचा CDR आणि HDR मागवला, त्याचं तांत्रिक विश्लेषण केलं. त्यात आरोपीला आम्ही CDRचं तांत्रिक विश्लेषण करून पनवेल येथून अटक केली. नंतर त्याच्यात त्याच्या वडिलांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर त्याच्या वडिलांना त्यांच्या राहतेगावी रायगड, त्याचे वडील मेहबूब उमरसाब जोगिलकर, वय 53 वर्षे, यास रायगडहून त्याच्या राहत्या गावाहून अटक करण्यात आलेली आहे. या तपासात आम्हाला दोन साक्षीदार मिळालेले आहेत. एक साक्षीदार आहे ती कोपर खैरण्याची आहे. तिच्याशी आरोपिताने लग्न केलं आहे. लग्न करून तिची तशीच फसवणूक केली आहे. तिची काहीतरी 1 कोटी 90 लाखाची फसवणूक केली आहे. तिला कोपर खैरणे पोलीस ठाणे इथं तक्रार दाखल करायला सांगितले. त्याच्यानंतर माहीमला अजून एक पीडित आहे, त्यांची 18 लाखाची फसवणूक केलेली आहे. त्यांनाही ते तिकडं तक्रार दाखल करायला सांगितलं तर तिकडं त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. तिकडं लवकरच गुन्हा दाखल होणार आहे.
रिकवर.
तर यात मुंबई नाका पोलीस ठाण्याकडून आमचं सर्व पीडितांना असं आव्हान आहे की जर तुम्ही फसवले गेला असाल तर तुमच्या कन्सर्न पोलीस स्टेशनला तुम्ही जाऊन तक्रार दाखल करा. आणि अजून दुसरी गोष्ट अशी की अशा कुठल्याही वेबसाईटवर आलेल्या प्रोफाईलची खात्री केल्याशिवाय तुम्ही त्यांना प्रत्यक्ष जाऊन त्यांची ते प्रॉपर्टी आहे, तो नोकरीला आहे किंवा नाही याची खातरजमा केल्याशिवाय कोणालाही तुमच्या आयुष्यात येण्याची परवानगी देऊ नका आणि स्वतःची फसवणूक होऊन देऊ नका.
आता दोन्ही आरोपी आपल्या कस्टडीमध्ये आहे का?
गुन्ह्यात गाड्या हस्तगत.
आता आरोपी दोघं कस्टडीत आहेत, रिमांडमध्ये आहेत.
गाड्या रिकवर, गाड्या रिकवर.
याच्यात आम्ही आरोपितांनी ज्या गाड्या नेल्या होत्या, होंडा सिटी कार आणि बुलेट, ती आम्ही आरोपिताकडून रिकवर केलेली आहे.
सर, एकूण.
तिघं पीडितांची मिळून तिघं पीडित 1 कोटी 90 24 म्हणजे जवळजवळ 2.5 कोटीपर्यंतचं ही आहे. पण 1 कोटी 90 लाख हे कोपर खैराण्याशी संबंधित आहे, 18 लाख आहे ते माहीम पोलीस ठाण्याशी संबंधित आहे आणि आपल्या गुन्ह्याशी 24 लाख ही अमाऊंट आपल्या गुन्ह्यातल्या फिर्यादींशी संबंधित आहे.
रिकवर केली.